नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 14 जानेवारी 2026 वार बुधवारी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. जेव्हा सूर्यदेव हे धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात त्यावेळेस तो नेमका क्षण दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी असणार आहे. यावेळेस उत्तरायणाला सुरुवात होते आणि हा दिवस देवांचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी खरमास संपतो आणि शुभकार्यांना म्हणजेच लग्न कार्य, व्यवसाय इत्यादींना हिरवा कंदील मिळतो. ज्योतिषीय दृष्टिकोनातून 2026 मकर संक्रांतीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दुपारी 3 वाजून 13 मिनिटापासून ते सायंकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत शुभ काळ असणार आहे, पुण्यकाळ असणार आहे. स्थळानुसार थोडाफार फरक जो आहे तो पडू शकतो. या वेळेमध्ये स्नान, दान, सूर्यपूजा, तीर्थयात्रा केल्यास अक्षय पुण्य मिळतं असंही सांगितलं जातं. शिवाय या दिवशी महापुण्यकाळ साधारण 1.5 ते 2 तासाचा विशेष असणार आहे. जसे की 3 वाजून 13 मिनिटापासून ते 4 वाजून 58 मिनिटापर्यंत काही ठिकाणी हा महापुण्यकाळ असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा षटतिला एकादशी ही मकर संक्रांतीच्या दिवशी आल्याने खूप सुंदर असा योग जुळून आलेला आहे, ज्यामध्ये अमृतसिद्धी योग, सूर्य आणि शुक्राची युती असे दुर्लभ संयोग बनत आहेत. काही ठिकाणी 23 वर्षांनी असा योग जुळून येतोय. हे योग दान, पूजा आणि शुभकार्यासाठी अतिशय उत्तम मानले जातात. आता उत्तरायणाचा काळ आणि सूर्य उत्तर दिशेकडे निघतो. दिवस लांब होतात, उष्णता वाढते, नवीन कापणी आणि समृद्धीची सुरुवात होते. आता काही ज्योतिष आणि स्थानिक मान्यतेनुसार यंदा संक्रांतीचं स्वरूप हे भूतजातीचं आणि वाघ वाहन असं उग्र सांगितलं जाते. त्यामुळे यंदाची संक्रांत ही धोकादायक वाटण्याचं कारण मानलं जातं. यामुळे समाजातील उच्च वर्ग, सत्ता, आर्थिक क्षेत्रामध्ये काही अस्थिरता किंवा बदल हे तुम्हाला दिसून येऊ शकतात. या बदलाचा व्यक्तिगत जीवनाशी काहीही संबंध नाही. त्याचबरोबर मकर संक्रांतीने यंदा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळा रंग जो आहे तो टाळण्याचं सांगितलं जाते. तसं पिवळा रंग अतिशय शुभ असतो, पण मकर संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेलं असतं त्यामध्ये हे जे वस्त्र आहे मकर संक्रांतीच्या दिवशी नेसू नये असं म्हणतात. त्याचबरोबर आता मकर संक्रांती जी आहे ती 23 वर्षानंतर पिवळ्या रंगावर येत आहे, पण हे धोकादायक नाही, फक्त पारंपरिकरित्या वर्ज्य मानलं गेलं आहे. 23 वर्षानंतर मकर संक्रांतीला हा दुर्मिळ योगायोग जुळून येतोय, ज्यामध्ये संक्रांती देवीचं भूत जमात आहे आणि ती वाघावर स्वार होऊन येत आहे. म्हणूनच जूनपर्यंत सावधगिरी बाळगावी लागेल असं सांगितलं जातंय. आता मकर संक्रांती 2026मध्ये 23 वर्षानंतर मकर संक्रांतीवर एकादशी युती होत आहे. तसंच आणि अनेक दुर्मिळ योगायोग जुळून येत आहेत, त्यामुळे उद्याच्या शुभ दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करण्याचा सल्ला दिला जातो. तर असाच एक अत्यंत प्रभावी उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे.
ही वस्तू घराच्या उंबरठ्यावरती ठेवल्याने आपल्या घरात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये पैसा, सुख, संपत्ती सर्व काही येईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कसा, कोणत्या वेळेत करायचा आहे, उंबरठ्यावरती जी वस्तू ठेवायची आहे ती कोणती आहे याबद्दलची, तसंच घरामध्ये आपल्याला अशा कोणत्या प्रभावी सेवा व उपाय करायचे आहेत ही सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. makarsankranti हा सण केवळ उत्सवाचा नसून सूर्यदेवाच्या उपासनेचा आणि दानधर्माचा महापर्वच मानला जातो. या दिवशी सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात आणि म्हणूनच मकर संक्रांतीला विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त होतं. शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान हे अनेक पटीने फळ देणारे असते. तिळगुळ, धान्य, वस्त्र, हळदी कुंकू, तांदूळ यासारख्या दानामुळे घरामध्ये सुखसमृद्धी, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा येते. यंदा मकर संक्रांतीला एकादशी देखील आलेली आहे, त्यामुळे काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण झालेत, जसं की एकादशीचा उपवास कसा करायचा, संक्रांतीला काही घरामधून तिळगुळाच्या पोळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी नैवेद्य म्हणून तो प्रसाद घ्यायचा की नाही, काही ठिकाणी पुरणपोळी असते तर ती खायची की नाही, किंवा काही ठिकाणी अगदी मूग डाळीची खिचडी दान करण्याची प्रथा आहे तर मग ते करायचं की नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, षटतिला एकादशी आणि संक्रांतीचा हा जो संगम आहे हा खास मानला जातो, कारण अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूची कृपा एकत्रित मिळते. षटतिला एकादशी म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर करणं. संक्रांतीलाही तिळाचं महत्त्व असतं, त्यामुळे यंदाच्या संक्रांतीला तिळाचा 6 प्रकारे वापर नक्की करा. आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी उद्या पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिळाचं उटणं तयार करायचं आहे. उटणं करणं शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 ते 3 थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत, कारण उद्याच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला, दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण प्रत्येकालाच नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकल्याने पवित्र नदीवरती जाऊन स्नान केल्याचं पुण्यफळ तुम्हाला लाभेल. आणि तिळाचं महत्त्व हे मकर संक्रांतीच्या दिवशी असतंच, त्याचबरोबर उद्या षटतिला एकादशी देखील आहे, त्यामुळे तिळाचा वापर आंघोळीच्या पाण्यामध्ये केल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, नकारात्मकता जी आहे ती दूर होते. आंघोळीनंतर तुम्हाला उद्या स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. उद्याच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही घातले तरीही चालते, कारण संक्रांतीला काळ्या रंगाचा मान असतो, तर काळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही नेसू शकता. त्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे उद्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्यासाठी एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत, हळदी कुंकू, अक्षदा आणि एक लाल रंगाचं फूल टाकायचं आहे. आणि हे जे अर्घ्य आहे तुम्हाला सूर्यदेवांना द्यायचं आहे. तुमच्यासोबतच घरातील लहान मुलांनी देखील अशा प्रकारे सूर्यदेवाला अर्घ्य दिलं तर त्यांना देखील आपल्या संस्कृतीची जाणीव होईल.
उद्याच्या दिवशी जर मुलांना सुट्टी असेल तर मुलांकडूनही सूर्यदेवांना अर्घ्य तुम्ही नक्की द्या. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे भोगीच्या दिवशी आपण तीळमिश्रित पाण्याने देवांना स्नान घातलं होतं. अगदी तसंच आपल्याला या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी देखील थोडेसे तीळ पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने देवांना आंघोळ घालायची आहे. देवांचं विधिवत पंचोपचारे पूजन करायचं आहे. उद्या एकादशी असल्याने देवघरात असलेल्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने किंवा पंचामृताने करू शकता. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यांना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पण उद्याच्या दिवशी तुळशीला मात्र तुम्ही चुकूनही पाणी अर्पण करू नका, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं. दुरूनच तुम्हाला तुळशीचं पंचोपचारे पूजन करायचं आहे. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीभोवती तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर मंत्र जप केला तरीसुद्धा चालेल. आता त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या घराचं जे उंबरठा आहे त्यावरती आपल्याला कलश भरून पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. आपला उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. एक ताट घ्या, त्यामध्ये एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. त्यामध्ये अष्टगंध, गंगाजल तसंच गोमूत्र टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून या हळदीची एक पेस्ट तयार करायची आहे. शिवाय एक तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. 2 वातींची एक वात करून घालायची आहे किंवा तुम्ही रक्षासूत्र घातलं तरीसुद्धा चालेल. या दिव्याला आसन देण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये हळदी कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि त्याने तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. बघा, उद्या षटतिला एकादशी आहे, मकर संक्रांती आहे, त्यामुळे स्वस्तिक हे शुभचिन्ह श्रीहरी श्री विष्णूंचं प्रतीक आहे. त्यामुळे असं स्वस्तिक तुम्हाला काढायचं. त्यावरती चिमूटभर तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तर तिळावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्या तिळावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. शिवाय आपल्याला 2 जोड विड्याची पानं घ्यायची आहेत. 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी घ्यायची आहे, तिळगुळाची वडी घ्यायची आहे आणि हे ताट घेऊन आपल्याला उंबरठ्याजवळ जायचं आहे. उंबरठ्याजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना आपल्या हाताच्या बोटांची ऊर्जा उंबरठ्याला लागायला हवी अशा पद्धतीने उंबरठ्यावरती लेपन करावं. त्यानंतर लेपन सुकेपर्यंत हा जो दिवा आहे तो आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर, जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये येतो त्यावेळेस आपल्या हाताची जी उजवी बाजू असते तिथे ठेवायचा आहे. आणि लेपन सुकल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडंसं कुंकू ओलं करून कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला काढायचं आहे.
हे स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकचं पंचोपचार पूजन करायचं. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून एखादं फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध साईडला जी जागा असते तिथे अष्टबिंदू स्वरूप आपल्याला अष्टलक्ष्मीचं पूजन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला कुंकवाचे 8 ठिपके द्यायचे आहेत, 8 बिंदू किंवा 8 ठिपके तुम्हाला द्यायचे आहेत. आणि असं करत असताना अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, कारण बघा उंबरठ्याच्या वरती हे अष्टलक्ष्मीचं स्थान असतं असं मानलं जातं आणि उंबरठ्याच्या आतूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी प्रवेश करतात. रोज अष्टलक्ष्मीचं पूजन तुम्ही करत असाल तर उत्तमच आहे, पण रोज करणं शक्य नसेल तर काही विशिष्ट तिथींना केलेलं असं पूजन जे आहे ते आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणत असतं. म्हणूनच आपल्याला अष्टलक्ष्मी स्वरूप 8 बिंदू द्यायचे आहेत, त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण 2 जोड विड्याची पानं घेतलेली होती, ती 2 जोड विड्याची पानं उंबरठ्याच्या एका बाजूला ठेवायची आहेत. बघा डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला तुम्ही ठेवू शकता. ते विड्याचं पान ठेवल्यावरती त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळून नमस्कार करायचा आहे. बघा मकर संक्रांतीच्या दिवशी विड्याचं खूप जास्त महत्त्व आहे. आपण भोगीला देखील भोग विडे तयार करतो. तुमच्या घरामध्ये तशी परंपरा असेल तर तुम्ही देखील तयार केले असतील. बऱ्याच ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी विडे तयार केले जातात. तुमच्याकडे जशी प्रथा परंपरा असेल त्या पद्धतीने आपण विडे जे आहेत ते तयार करतो. पण आपल्या घरामध्ये जरी प्रथा नसली तरी हा विडा जो आहे तो देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायचा आहे. उंबरठ्यावरती असा हा विडा ठेवल्याने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि देवी लक्ष्मीला स्वच्छतेसोबतच स्वच्छ सुंदर सुशोभित केलेलं अंगण अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तिच्या स्वागतासाठी असा हा विडा आपण उंबरठ्यावरती ठेवायचा आहे. आणि शिवाय आपण ज्या तिळगुळाच्या वड्या किंवा तिळगुळाचे लाडू आपण तयार केलेले असतील तर नैवेद्य स्वरूप ते देखील वडी किंवा लाडू त्या विड्याच्या पानावरती आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याला नमस्कार करायचा आहे, आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. असा हा उपाय तुम्ही केल्यानंतर ना हा दिवा जोपर्यंत जळतोय तोपर्यंत तिथे जळू द्यायचा. सायंकाळी पुन्हा तुम्हाला त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे आणि तो दिवा पुन्हा तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेस अशाच प्रकारे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बघा याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात देखील स्वयंपाकघरातील भिंतीवरती तुम्हाला थोडंसं कुंकू ओलं करून त्या कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि उद्या मकर संक्रांत आहे. उद्याच्या दिवशी आपण मकर संक्रांतीचा नैवेद्य तयार करणार आहोत. त्यामुळे नैवेद्य तयार करण्यापूर्वी स्वयंपाकघराचं आपल्याला पूजन करायचं आहे. गॅस स्टोव्हला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये देखील एक स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने पूजन झाल्यानंतर मग आपल्याला सुगड पूजन जे आहे ते सांगितलेल्या मुहूर्तावरती म्हणजे जो महापुण्य काळ असणार आहे त्यावेळेत सुगड पूजन करायचं आहे. या दिवशी जर तुमचा एकादशीचा उपवास असेल तर मग तुम्ही उपवास सोडू शकता का, तर नाही.
ज्याप्रमाणे तुम्ही महिन्याला येणाऱ्या एकादशीचा उपवास करता, ज्यामध्ये आपण अन्नग्रहण करत नाही, उपवासाचे पदार्थ खातो, अगदी तसाच हा उपवास तुम्हाला करायचा आहे. उपवास तुम्हाला मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्ही काय बनवायचं आहे तर पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी पुरणाची पोळी बनवली जाते. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक तयार करायचा आहे, कारण मकर संक्रांतीचा हा सण सौभाग्याचा सण मानला जातो. आपल्या घरातील आपल्या पतीसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी आपल्याला हा पूर्णावरणाचा स्वयंपाक तयार करायचा आहे. आणि तुम्ही एकादशीचा उपवास करत नसाल तर तुम्ही देखील हेच अन्न खाऊन उपवास सोडू शकता. पण आता देवाला नैवेद्य कोणता अर्पण करायचा? बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी आल्याने एकादशीच्या दिवशी देवांचंही व्रत असतं. देवांना या दिवशी अन्न अर्पण केलेलं चालत नाही. मग अशा वेळेस तुम्ही देवांना काय नैवेद्यामध्ये अर्पण करायचं, तर तुम्ही जर घरामध्ये तिळगुळाची पोळी तयार करणार असाल, आता काही ठिकाणी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, काही ठिकाणी तिळगुळाची पोळी जी आहे ती बनवली जाते, त्याच्यासोबत इतर पदार्थही बनवले जातात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला नैवेद्य जो आहे तो तयार करायचा आहे. आता नैवेद्य अर्पण करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, देवांचा उपवास असल्याने देवांना हा नैवेद्य चालणार नाही, पण तुमचा उपवास नसेल तर तुम्ही हे अन्न कुटुंबातील सर्व सदस्यांनी खाल्लं तरी चालेल. मग आता देवांना तुम्हाला नैवेद्यामध्ये काय अर्पण करायचे, तर देवांना तुम्ही तिळगुळ अर्पण करू शकता. जो पांढरा हलवा असतो, जो संक्रांतीच्या वेळेस आपण तिळगुळा स्वरूप देत असतो एकमेकांना, तो हलवा देखील देवांना अर्पण केला तर चालतो. पण उद्याच्या दिवशी दूध, दुधाशी संबंधित जे पदार्थ आहेत ते चुकूनही अर्पण करू नका, कारण बघा जी मकर संक्रांती आहे ती पायस भक्षण करत आहे, त्यामुळे चुकूनही म्हणजे बासुंदी किंवा दुधापासून बनलेले पदार्थ देवांना आपल्याला अर्पण करायचे नाही किंवा आपल्या घरातही आपल्याला खीर किंवा बासुंदी वगैरे बनवायची नाही. त्याचबरोबर देवांना देखील तुम्हाला जाईचे फूल अर्पण करायचं नाही, तुम्ही देखील जाईचं फूल केसामध्ये माळायचं नाही. पिवळ्या रंगाची फुलं देवांना किती प्रिय असली, एकादशीला पिवळ्या रंगाच्या फुलाचं महत्त्व असलं तरी उद्या संक्रांतही पिवळ्या रंगावर आलेली असल्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र नेसणार नाही, शिवाय तुम्ही पिवळ्या रंगाचे फुलं देखील देवांना अर्पण करणार नाहीत. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. देवांना नैवेद्यामध्ये तुम्ही फळं अर्पण करू शकता. जेही फळ तुमच्याकडे असेल ते फळ तुम्ही नैवेद्य स्वरूप देवांना अर्पण करायचं, ज्यामध्ये केळी असेल, सफरचंद असेल किंवा इतर कोणतेही फळ असतील तर ते तुम्ही देवांना अर्पण करू शकता. पण दुधाशी संबंधित जे काही पदार्थ असतात ते मात्र तुम्ही घरामध्ये चुकूनही खायचे नाहीत किंवा देवांना देखील या दिवशी अर्पण करायचे नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या एकादशी असल्याने विष्णू सहस्त्रनामाचं स्तोत्राचं पठण श्रवण तुमच्या घरामध्ये व्हायला हवं, ते तुम्हाला करायचं आहे. किंवा तुम्ही गीतेतील 14वा अध्याय जो आहे, जो नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेला आहे, त्याचं पठण देखील तुम्ही करू शकता. उद्याच्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण घरामध्ये करावं. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी करावं. यूट्यूबवरती तुम्ही लावून देऊ शकता. ही सेवा उद्याच्या दिवशी चुकवू नका. बघा, उद्याच्या दिवशी सूर्य हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यामुळे सूर्याच्या पूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे या स्तोत्राचं पठण जे आहे ते आपल्या घरामध्ये व्हायलाच हवं. 1, 2, 3 जेवढे पाठ तुम्हाला करता येतील तेवढे करा. तुमच्याकडून करणं शक्य नसेल तर तुम्ही मुलांकडून करून घेऊ शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती मोठ्या आवाजामध्ये हे स्तोत्र लावून दिलं तरीसुद्धा चालेल. पण ही सेवा जी आहे सूर्यनारायणाची तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायची आहे, तरच केलेल्या सेवेचं तुम्हाला जे फळ आहे ते मिळेल. तर उद्या आलेल्या मकर संक्रांतीच्या माझ्या सर्व यूट्यूबच्या फॅमिलीला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. shreeswamisamarth.